नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे सलग दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल पूर्णा शहरातील सुमन मंगल कार्यालयात भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्कार सोहळ्याचं आयोजन गुट्टे काका मित्रमंडळ, राष्ट्रीय समाज पक्ष व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी पूर्णा शहरातून आमदार गुट्टे यांची भव्य रॅलीही काढण्यात आली. सत्कार सोहळ्याच्या वेळी व्यासपीठावर हरिभाऊ कदम, गणेशदादा रोकडे, संदीप अळनुरे, सुभाष देसाई, उत्तमराव ढोणे, नितीन कदम, सय्यद अली, प्रताप कदम, आनंद बनसोडे सह महायुतीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी परभणीचे खासदार यांच्यावर निशाणा साधत जोरदार टीका केली.
तुम्ही खरंच जर कुणावर आता यापुढे जर अन्याय करायची हिंमत करा, हिंमत करा की अन्याय मी होऊ देणार नाही, कोणावर होऊ देणार नाही, या परभणी जिल्ह्यात होऊ देणार नाही. कुठे रत्नाकर गुट्टेचा उभा राहणार आणि ताकदीनं उभा राहणार. तुम्ही कुठं लुटायला गेले तर लुटू देणार नाही, अजिबात लुटू देणार नाही. तुमची लुटारू गँग आहे ना, ती लुटारू गँग जे गँग संपवण्याचे काम मी करणार आहे. आता धंदे तुमचे, हे म्हणजे वाळू काम आजकाल रत्नाकर गुट्टेचं वाळूचं कुठेतरी कुठेतरी केली पाहिजे. अरे वाळूचे धंदे तुमचे, वाळूचा धंदा करणारा मला एक कार्यकर्ता दाखवा. वाळूचे धंदे करणारे तुम्ही आता काही जणांनी सांगितलं धंदे वाढवून घेतले होते. तेच काय कुठेतरी एखादा बोर्ड लावायचा, गोरगरीब बघायचा, परभणीमध्ये एखादा प्लॉट चांगला दिसला रोडवर तिथं बोर्ड लावायचा. ते शिकल करे दोन चार कोटी दहा पाच शिकल करे त्यांना कुठं जाऊन तरी करायला लावायचं. आणि मग कुठला तरी एखादा बाण बनवून घ्यायचा. दुसरा माणूस त्रास दिला की ते नंतर हे मिटवायला माणूस आणखी एक पाठवायचा आणि मग खासदारांना यायचं ते मिटवायचं. आणि शंभर रुपयाची जर ती किंमत जर जागा असेल ती दहा रुपयात घ्यायची. हे धंदे तुमचे.
प्रतिनिधी Balaji Kamble, D N A Marathi, Parbhani.